श्री स्वामी समर्थ. तीस एप्रिलला बुधवारी अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन मुहूर्तांपैकी संपूर्ण शुभ मुहूर्त असतो. या दिवशी सोन्याची खरेदी केली जाते, मोठमोठे आर्थिक व्यवहार केले जातात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते. जो व्यक्ती या दिवशी सत्कर्म करतो त्याचे त्याला अक्षय पुण्य प्राप्त होते, जे कधीही संपत नाही, जे कधीही नाश पावत नाही. आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्ती अक्षय तृतीयेच्या दिवशी काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण शंभर टक्के फळ देणारा असा हा दिवस आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जर चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचे आपल्याला चांगले फळ मिळते आणि या दिवशी आपल्याकडून जर काही चुका झाल्या तर त्याचे अक्षय दुष्परिणामसुद्धा होत असतात, जे आयुष्यभर आपल्याला भोगावे लागत असतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवतांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे पितरांच्या पूजेसाठी हा दिवस अत्यंत खास आहे. पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानलेला आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी त्यांची सुद्धा विधिवत पूजा करण्याची पद्धत आहे. अशा या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सुद्धा जर काही छोटे छोटे उपाय केले, छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर याचे आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होत असते. आणि म्हणूनच स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. आपण आपल्या समस्येनुसार, त्याचप्रमाणे आपण आपल्या राशीनुसार कोणत्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या कुटुंबावरती कोणतेही संकट, कोणतीही अडचण येऊ नये असे प्रत्येकाला वाटत असते. आपल्याला शत्रूचा त्रास होत असतो, शत्रुपीडा असेल तर ती नष्ट होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे आहेत, समस्या आहेत तर ती नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं कायमचं वास्तव्य जे आहे तर ते राहते. म्हणून आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कधीही स्नान करताना सर्वप्रथम आपल्या नाभीवरती पाणी ओतावं, त्यानंतर डाव्या खांद्यावरती आणि त्यानंतर मानेवरती आणि यानंतर स्नान करावे. यामुळे याचे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने फायदे जे आहेत तर ते होत असतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कोणकोणत्या वस्तू टाकू शकतो तर आपण या व्हिडिओमध्ये पाच ते सहा वस्तू पाहणार आहोत आणि यापैकी कोणतीही एक वस्तू आपण टाकू शकतो. त्याचप्रमाणे राशीनुसार जर आपण काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केले तर ग्रहांचे जे अशुभ परिणाम आहेत तर यापासून आपली सुटका जी आहे तर ती होत असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठीची पहिली जी वस्तू आहे तर ती आहे हळद. हिंदू धर्मामध्ये हळद जी आहे तर ती अतिशय शुभ मानली जाते. धार्मिक विधीमध्ये कुंकवा इतकेच महत्त्व जे आहे तर ते हळदीला आहे. हळद जी आहे तर ती ज्योतिषशास्त्रामध्ये सकारात्मकतेचं प्रतीक मानली जाते. त्याचप्रमाणे नवरा नवरीला सुद्धा हळद जी आहे तर ती लावली जाते. यामागे कारण काय असते तर बाहेरील नजरबाधा होऊ नये, वाईट शक्तींपासून त्यांचे संरक्षण व्हावे म्हणून ही हळद जी आहे तर ती लावली जाते. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकल्यामुळे नकारात्मकता नष्ट होते, आपले मन जे आहे तर ते शुद्ध होते, त्याचप्रमाणे जीवनामध्ये चांगले बदल होत असतात. तसेच हळदीचा संबंध जो आहे तर तो गुरुग्रहाशी आहे. एखाद्याच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जर कमजोर असेल तर प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, यामुळे गुरुचे दोष जे आहेत तर ते दूर होत असतात. तसेच या उपायामुळे गणपती बाप्पांची कृपासुद्धा प्राप्त होत असते. तसेच जर कोणाचे लग्न जमत नसेल, वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत असतील तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो नियमित करावा. हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे वाईट नजरेपासून सुद्धा आपले संरक्षण जे आहे तर ते होत असते आणि हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे घरामध्ये सुद्धा सुखसमृद्धी जी आहे तर ती येत असते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, यामुळे त्वचेसाठी सुद्धा हे अत्यंत फायदेशीर असते. तर असे आध्यात्मिक, धार्मिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा हळदीचे गुणधर्म जे आहेत तर ते आहेत, म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद जी आहे तर ती टाकायची आहे. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण सैंधव मीठ जे आहे तर ते टाकू शकतो. आपण जेव्हा आंघोळ करण्यासाठी पाणी घेतो तर तेव्हा त्या बादलीमध्ये चिमूटभर आपल्याला सैंधव मीठ टाकायचे आहे आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. मीठ जे आहे तर ते सुद्धा नकारात्मकता नष्ट करते आणि शरीरातील रक्तप्रवाह जो आहे तर तो सुरळीत राहतो आणि स्नायूंच्या वेदना सुद्धा दूर होत असतात. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे कापूर. कापूर जो आहे तर तो सुद्धा नकारात्मक शक्ती असतील, वाईट दोष असतील तर ते दोष नष्ट करत असतो आणि आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर टाकल्यामुळे आपल्या शरीराला आराम मिळतो, डोकेदुखी आणि अंगदुखीच्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तसेच धार्मिकदृष्ट्या कापूर जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण थोडासा कापूर बारीक करून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे आपण काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. अगदी चमच्याभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा नकारात्मक लहरी नष्ट करत असतात. काळे तीळ जेव्हा आपण आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेला त्या तिळातील तेल जे आहे तर ते पाण्यामध्ये उतरते. या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या शरीराचे स्नायू जे आहेत तर ते सुद्धा बलवान होत असतात, आपलं शरीर मजबूत होत असते. तर अशा प्रकारे काळ्या तिळाचे सुद्धा धार्मिकदृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदे आहेत, त्यामुळे चमच्याभर काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे गंगाजल आपण टाकू शकतो.
पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे प्रत्येकाला शक्य होत नाही, परंतु आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण चार थेंब गंगाजल टाकले तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तसेच कडुनिंबाची आपण चार ते पाच पाने आंघोळीच्या पाण्यामध्ये पाणी तापवताना जर टाकली तर इन्फेक्शन जे काही आहे तर ते आपल्याला होत नाही. तसेच चमचाभर दूध जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर यामुळे आपली त्वचा जी आहे तर ती सॉफ्ट राहते, आपल्या शरीरावरील मृत पेशी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि आपला चंद्रग्रह जो आहे तर तो सुद्धा सुधारतो. तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. तसेच व्यक्तीच्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती जर वाईट असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये प्रगती होते, अन्यथा अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे राशीनुसार आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. सिंह राशीच्या ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल फूल टाकावे किंवा लाल फुलांच्या पाकळ्या टाकाव्यात. यामुळे सूर्यग्रह जो आहे तर तो शांत होतो आणि सूर्याचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते दूर होत असतात, कारण सिंह राशीचा स्वामी आहे सूर्यग्रह. यानंतर कर्क राशीचा स्वामी आहे चंद्रग्रह. त्यामुळे कर्क राशीच्या व्यक्तींनी काय करायचं आहे, कुंडलीमध्ये जर चंद्र कमजोर असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरं फूल टाकायचं आहे. यामुळे चंद्रग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. तसेच मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. कन्या व मिथुन राशीचा स्वामी बुधग्रह असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये जायफळाची थोडीशी पूड टाकायची आहे. यामुळे बुधग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. तसेच धनु आणि मीन राशीचा स्वामी गुरुग्रह आहे. गुरुग्रह मजबूत होण्यासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे किंवा चमेलीच्या फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. यानंतर वृषभ आणि तूळ रास ज्यांची आहे तर अशा व्यक्तींचा स्वामी आहे तो म्हणजे शुक्रग्रह. आणि जर शुक्रग्रह मजबूत असेल तर आपल्याला ऐश्वर प्राप्त होत असते. शुक्रग्रह जर कमजोर असेल तर मात्र आपली प्रगती होत नाही. म्हणून अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये वेलची किंवा दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. यानंतर मकर व कुंभ राशीचा स्वामी आहे शनी. शनीचा अशुभ प्रभाव दूर होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत.